आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
तो याच्या बाजूने सोन्या सरपंच.
ही गाडी ही गाडी मला फोन आलता त्यांचा, आमच्याच सेक्टर पेट्रोलिंग वाल्यांनीच पकडलेली आहे. सेक्टर पेट्रोलिंग वाल्यांना डाऊट आला की ही विदाऊट नंबर प्लेट गाडी कुणाची आहे, म्हणून त्या साहेबांनी उतरून त्याच्याकडे ते मागलं.
त्याच्यातलं पैसे काढून दुसऱ्या गाडी पार्सल केलंय.
नाही नाही नाही.
नंबर प्लेट गाडी नंबर प्लेट वाल्याबरोबर तुमच्या कुदळे एपीआय नाश्ता का करता का करत होता? माझ्या पत्रकारांना विनंती आहे, एपीआय कुदळे पूर्ण विकले गेलेलं आहे आणि दोन्ही बॅग कोटीभर रुपये संगनमतानी दुसरे शासकीय गाडीत पैसे पाठवलेले आमच्या लोक बघितलेले. एपीआय कुदळेंना अटक झालं पाहिजे आजच्या आज.
आणि आटपाडच्या गाडीचं परत बाहेर काढायला पाहिजे सगळं.
आजच्या आज जर एपीआय कुदळेची अटक नाही झाला तर मी उपोषणला बसतो, तिथं आत्मदहन करून घेतो.
आजचा आज प्रचार संपले, आटपाडची गाडी बाहेर काढायला पाहिजे.
एपीआय कुदळेला अरेस्ट झाला पाहिजे या ठिकाणी. एपीआय कुदळे विकले गेलेले, एपीआय कुदळेंनी शासकीय गाडीत पैसे पाठवले, आमचे लोक बघितलेले, पण बिगर नंबर प्लेटची गाडीवर का कारवाई होत नाही या ठिकाणी?
मी जतला चालला होता, सोन्याळ फाट्यावर आपला गाडी उभा केला. उभा केल्यावर पोलीस नाश्ता करत होता. त्यांच्या फोनवरती ड्रायव्हर आणि पोलीस दोन्ही नाश्ता करत होता. ती फोनवर बाल- बोलत होता, लाख दोन लाख असा. ही शासनचं गाडी त्याचं मागं लावून दुसऱ्या गाडी आला, ती पैसा गेला ते.
हे आज या ठिकाणी सोन्याळ पाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय आणि लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. पेवरले गृह खात्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही नाही एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावा, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील, या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक प- मा- उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.